सोलापुरातील सिद्धरामेश्वरांच्या गड्डा यात्रेमध्ये 3 हिंदू युवकांवर प्राणघातक हल्ला केल्याच्या निषेधार्थ पंच कमिटीला जाब विचारण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
या प्रसंगी श्री सिद्धरामेश्वरांची आरती करून जिहादी लोकांचा निषेध करण्यात आला. तसंच पंच कमिटीच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथं पंच कमिटीला जाब विचारण्यात आला. जिहादी वृत्तीचे लोक विनाकारण हिंदू लोकांना त्रास देतात, तसंच बेकायदेशीरपणे लोकांकडून पैशाची वसुली करतात. त्यामुळंच गेल्या वर्षी पंच कमिटीकडे तक्रार केली होती, परंतु पंच कमिटीला याबाबत काहीही देणं घेणं नाही. फक्त पैसा आपल्याला कसा मिळेल याकडं पंच कमिटीचं लक्ष असतं. त्यामुळंच हिंदुत्ववादी पंच कमिटीवर चिडून होते. पंच कमिटीनं मागच्या वर्षी आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच बदल करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारो कार्यकर्ते न्याय मागण्यासाठी मंदिरात आरतीच्या वेळी उपस्थित होते. कारण पंच कमिटी सोलापुरातील स्थानिक लोकांना कधीच गड्डा यात्रेत व्यापार करू देत नाही. सर्व मोठे व्यापारी हे परराज्यातील असतात. ते मागेल तेवढे पैसे देऊन दुकानगाळे घेतात, मनमानी पद्धतीनं लोकांकडून पैसे वसूल करतात. हा सगळा रोष मंदिरात जमलेल्या युवकांमध्ये दिसत होता. यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, आकाश मुदगल, अमित राऊत, प्रशांत पवार, सूरज भोसले, सतीश आनंदकर, यतिराज हनुमाने, रोहित यादव, श्रीनिवास मुदगल, श्रीनिवास विटकर, आकाश जाधव यांच्यासह बहुसंख्य हिंदुत्ववादींची उपस्थिती होती.
महाराज की, शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की.
सिद्ध मल्लिकार्जुन महाराज की एकदा भक्तलिंग हर बोला हर.
यांना इशारा देतो, तुम्ही ये षडयंत्र बंद करा आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी यात्रेमध्ये सर्व टेंडर आमच्या हिंदू बांधवांना द्या. आमची हिंदू बांधवांची ही कॅपॅसिटी आहे, त्यांनी निलाव पद्धतीने कुठले टेंडर जागा म्हणा भाड्याने घेऊ शकता. तुम्ही असंच दिशाभूल केला, आम्ही गप बसणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावर उतरू आणि तुम्हाला आम्ही दाखवू काय हिंदू समाजाचं ताकद आहे.
आपण यांना यावर्षी थेट केलं होतं की अजिबात त्यांना सिक्युरिटी द्यायची नाही. त्या जवळजवळ त्यांचा 30 ते 40% धंदा मार खाल्ला. ते त्यांच्या मनामध्ये चीड होती. काय शेवटी त्यांनी त्याचा वचपा कार्ड काढला.